प्रभूला धन्यवाद. आज मी तुमच्याशी एक वचन शेअर करणार आहे. परमेश्वराची इच्छा मनुष्य जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. त्याच्या इच्छेप्रमाणे आपण जर चाललो तर आपण बघतो की आपले सर्व कार्य सिद्ध होत चाललेलं आहे. आपल्या जीवनामध्ये आनंद भरत चाललेला आहे. प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की परमेश्वर आहे, देव आहे, पण आपण त्या सत्यदेवाचं वचन आपल्यामध्ये नाही. कारण सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला स्वतंत्र करेल. ते सत्य म्हणजे आहे प्रभू येशू आणि त्यांनी दिलेलं पवित्र शास्त्र बायबल, त्याच्यामधील वचन मनुष्यासाठी, मनुष्य जीवनासाठी अत्यंत उपयोगी. येशूने सांगितलं योहानाचं पुस्तक चौदा सहा मध्ये, चौदा अध्याय सहा वचन, मार्ग सत्य जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्या वाचून परमेश्वराकडे तुम्हाला जाता येणार नाही. आपण ह्या पृथ्वीवर जन्म घेतो, आयुष्यभर आपण मार्ग शोधत असतो, आयुष्यभर आपण सत्य शोधत असतो. आपल्या जीवनासाठी आपण खूप काही गोष्टी तयार करतो, पण येशूने सांगितलं की मार्ग सत्य जीवन मीच आहे. आपण जर येशूच्या म्हणण्याप्रमाणे चाललो, त्याच्या मार्गाने चाललो, त्यांनी सांगितलेल्या रस्त्याने जर चाललो तर आपल्याला चांगल्या जीवनाचा अनुभव येतो. प्रत्येक गोष्ट आपली सहजपणे होते, पण त्याचा अनुभव घेऊन पाहणं गरजेचं आहे. जर त्याचा तुम्ही अनुभव घेतला तर तुम्हाला समजेल की तोच मार्ग सत्य जीवन आहे. कारण जिथं सत्य आहे तिथं हर एक प्रकारचं स्वातंत्र्य आहे, सुटका आहे. आणि जिथं खोटं आहे तिथं प्रत्येक प्रकारची अशुद्धता आहे. म्हणून आपण त्या सत्याला जीवनामध्ये घेऊ, येशूच्या म्हणण्याप्रमाणे चालून बघू, त्याचा अनुभव घेऊ. काही लोक घेत आहेत, त्यांना जीवनाचा अनुभव आलेला आहे.
आपण जीवनासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, पण आपल्याकडे जीवन नाही. कारण येशूने सांगितलं, मी जीवन. एक दिवस आपण या पृथ्वीतलावर निघून जाऊ. आपल्याला जर तो मार्ग मिळाला नाही, तो येशू मिळाला नाही, तर आपण पित्याकडे जाऊ शकत नाही. पिता म्हणजे परमेश्वर, ज्याने आकाश पृथ्वी बनवली. त्या देवाला कोणी बघितलेलं नाही. येशूद्वारे आपण त्याला जाणू शकतो. म्हणून येशूने सांगितलं की मार्ग, सत्य, जीवन मीच आहे. प्रियांनो, माझं हे सांगणं आहे की पवित्र शास्त्रामध्ये येशूने सांगितलेल्या गोष्टी आपण पाळून त्याला प्रसन्न करू शकतो, त्याच्या मार्गाने चालू शकतो, उत्तम जीवनाचा अनुभव आपण घेऊ शकतो. हे धर्माचं शिक्षण नाही, कोण्या संप्रदायाचं शिक्षण नाही, हे परमेश्वराचं शिक्षण आहे, हे परमेश्वराचं ज्ञान आहे जे स्वर्गातून मानवासाठी आलं. आजही काही वेळेला आपल्याला मार्ग सापडत नाही, अत्यंत हालाकीची परिस्थिती होऊन जाते. आपण खूप लोकांचं ऐकतो, प्रत्येक गोष्टीवर आशा ठेवतो, पण कोणी आशा आपली पूर्ण करत नाही, असा प्रत्येकाला अनुभव आहे. पण आपण जर ते दुःख परमेश्वराला सांगितलं आणि त्याच्या मार्गाने आपण चाललो, तर तोच परमेश्वर आपल्याला आजही वाचवण्यास समर्थ आहे. येशूने सांगितलेल्या गोष्टी जर आपण पाळल्या, पवित्र शास्त्र बायबल मधल्या गोष्टी जर आपण पाळल्या, त्याच्या आज्ञा नियम जाणून घेतले, तर प्रत्येक समस्येवर आपण मात करू शकतो. कारण आपली आशा पूर्ती करणारा तोच देव आहे, तोच सत्यदेव आहे, तोच मार्ग आहे, तोच जीवन आहे. तर चला आपण त्याच्या मार्गाने चालू आणि सुंदर जीवनाचा अनुभव घेऊ. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे, जे भाऊ बहीण ऐकतील, या मार्गाने चालतील, आज येशू त्यांच्या जीवनामध्ये कार्य करणार. कारण योजना करणं मनुष्याच्या हातचं आहे, उत्तर परमेश्वराचं आहे. मनुष्य लहानपणापासून, तरुणपणापासून त्याची योजना चालू असतात, पण प्रत्येक योजना यशस्वी होईल असं नाही. पण परमेश्वर त्याची योजना आपल्या जीवनात पूर्ण करू शकतो, कारण त्याची योजना चांगली आहे, आपल्याला त्यांनी तयार केलेलं आहे, आपली कॅपॅसिटी त्याला माहिती आहे, आपलं हृदय तो जाणतो. म्हणून आपल्या सर्व योजना प्रभूच्या हातामध्ये सोपवून देऊ, सर्व चिंता त्याला देऊ आणि मुक्त होऊ. येशूच्या नावात, आमेन.